नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर थोंबडे माम ठोंबरे मामांनी तीन चार म्हशींचा व्यापार झालेला आहे मित्रांनो, त्यांचा व्यवहार. तर चला आपण त्यांचे कसा व्यवहार झाला आहे त्याची आपण मुलाखत घेऊ. तर या तीन अ, म्हशींचा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
मुर्रा जातीचे आहेत.
नमस्कार काका, किती किती म्हशींचा व्यवहार झालेला आहे?
नमस्कार. हे तीन म्हशीचा व्यवहार.
या तीन म्हशींचा झालेला आहे का? पाहू शकता मित्रांनो, या तीन म्हशींचा व्यवहार झालेला आहे. एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो. कोणत्या जातीमध्ये मोडते बरं?
हे मसान जातीमध्ये प्युअर मुर्रा पंजाब.
हे पुरा मी मुरा पंजाबमध्ये मोडते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हरियाणा. आणि या दोन मसानमध्येच आहे, पाहू शकता.
या मसानमध्येच आहे. खुले पकडी.
अं, किती व्यवहार झालेला आहे बरं?
आता हा काय व्यवहार तुमच्या समोरच आम्ही हातावर- एक चाळीस, एक चाळीस.
हां.
नाही नाही हा व्यवहार असा झाला, यांचे एक एक पंचवीस ने खोटे होते, या सरसकट तिन्ही म्हशी झालेले आहेत एक पंधराने.
हां हां. एक पंचवीसचा भाव सांगितला होता, पण एक पंधराने व्यवहार झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, एक पंधराने व्यवहार झालेला आहे. आता साधारण किती वंदा आहे ब- ह्या म्हशी? किती वंदा आहे आता साधारण?
आता या तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा एक दुसऱ्यांदा दोन तिसऱ्यांदा.
मधली दुसऱ्यांदा आहे आणि बाकी तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे. अं, किती दुधाच्या बोलीमध्ये आहे?
या बारा बारा तेरा तेरा लिटर दूध देतील.
बारा बारा तेरा तेरा लिटरच्या दु दुधामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. एक पंधराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. अं, आज किती आणल्या आणल्या होत्या आपण?
खाती खाली व्हायला आठ आठ दिवसाच्या बाकी आहेत.
खाली व्हायला कोणाला यांना दिली का?
हा, हे हे व्यापारी है.
नमस्कार काका.
आपको आपको कैसा व्यापार लगा? ये सही व्यापार लगा, कैसा लगा व्यापार आप बोलो.
कैसा बोलने का?
नहीं नहीं, उनको बोलो व्यापार सही व्यापार सही व्यापार होगा.
आप नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
अ, किधर से आए हो आप?
रायचूर से, कर्नाटक.
कर्नाटक से आए हो. आपका पू- पूरा नाम बताओ ना.
हरीश यादव.
अ, कितना खरीदी के करा आपने आज?
एक लाख एक लाख पंद्रह पंद्रह.
पंद्रह
एक लाख पंद्रह से तीन म्हैस खरेदी करा. तर देख सकते हो आप मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे घेतलेले आहे. तर अ, आप अ, व्यवहार ब- व्यवस्थित वाटला ना आपल्याला?
हाँ हाँ, वो बोला आपका ये व्यापार हो गया एकदम व्यवस्थित ठीक हो गया है क्या?
ठीक हो गया.
ठीक हो गया.
इसमें कोई गफलत नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, एकदम साफ सुथरा एकदम व्यापार हो गया, साफो साफ व्यापार हो गया, आमने सामने देख के व्यापार हो गया. बाकी
हां, तर आज किती आणले होते आपण पूर्ण टोटल?
आज दोनच होत्या.
दोनच होत्या का? पाहू शकता मित्रांनो, जर
एक एक आमच्या रेपाळे साहेबाची एक घेतली.
अ, यांची एक घेतलेली आहे का? पाहू शकता मित्रांनो, या काकांची एक घेतलेली आहे. तर अशा टोटल तीन म्हशीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो, मुरा जातीमध्ये आहे. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीच्या जर घ्यायच्या असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस पंचवीस झिरो चार.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस पंचवीस झिरो चार.
हा, आपलं शेतकऱ्याचे सगळे खेड्यावरून असतो,
आपण म्हैस कुठून आणतो? सगळे खेड्यावरून म्हैस आणत असतो मित्रांनो. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, पूर्ण बोलीमध्ये पण असते म्हशी.
बोलीमध्ये
जर समजा एखाद्या म्हशीला प्रॉब्लेम आला तर पाठीमागे देतात, पाठीमागे घेता मित्रांनो.
पाठीमाग. हो.
पाहू शकता जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
तीन म्हशी घ्या. ये प्युअर मुर्रा. ही प्युअर, ही हरियाणा आहे.
हिचे काय होईल? हरियाणा आहे का? काय होतील बरं हिचे फायनल?
हा, हिचे फायनल एक पंचवीस होते.
फायनल काय होतील? एक पंचवीस फायनल होतील का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. आता म्हशीचे बाजारभाव कसे आहे बरं?
ही मुर्रा आहे प्युअर.
प्युअर मुरा आहे का? बाजारभाव कसे आहे बरं?
बाजार भाव आता तेजीतच आहे थोडा.
तेजीतच आहे का? काही कमी जास्त होईल का नाही?
होईल व्यवहाराला बसल्यानंतर मागे पुढं.
यावरला बसल्यावर कमी जास्त होत असते मित्रांनो. पाहू शकता, साधारण लाखभराच्या पुढच्याच म्हशी एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो, पाहू शकता.
ही कच्ची आहे, आठ दहा दिवसाची.
आठ दहा दिवसाची कच्ची आहे का?
हा, हे सुरत मसान, नागोडी मसान म्हणतात.
हिचे फायनल किती होईल बरं? नागोडी म्हसन म्हणताय का? दुधाला किती राहते बरं ही?
हा, दुधाला चांगली राहते नागोडी मसान, दुधाला गॅरंटेड आहे.
दुधाला कशी राहते? दुधाला गॅरंटेड असते. अं, खुराक कसा असतं बरं यांचा?
खुराक आपला पेंड ऑलिस.
पेंडवालीच का? किती प्रमाणामध्ये असतं?
हा, आपल्या प्रमाणावर आपल्या हिशोबावर एक किलो टाकली तरी चालतं, एक दीड किलो.
किती प्रमाणामध्ये असतं? एक दीड किलोच्या हिशोबावर असतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
हिला सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर आहे का?
हा
पाहू शकता मित्रांनो, सोळा लिटर दूध आहे, गॅरंटेड.
हा, सोळा लिटरला बांधून.
ते कोणत्या जातीमध्ये मोडते बरं?
हे मसा नाही.
प्युअर मसाल, खुल्या पगडीची मसाने मित्रांनो, पाहू शकता.
हा, खुल्या पकडीची.
तिचा एक पंधराला झालेला आहे व्यवहार, एक पंधराला व्यवहार झाले मित्रांनो हे तीन म्हशींचे. पाहू शकता तुम्ही.
हे भाऊ आहेत आमचे.
हं. पाहू शकता मित्रांनो.
हे राजस्थान आहे.
हे राजस्थान आहे का?
हा, हे राजस्थान पंचकल्याण.
राजस्थान पंचकल्याणी मित्रांनो, पाहू शकता. ती दुधाला किती राहते?
ही दुधाला चांगली असते. हिचं दूध आहे ना तेरा लिटर पक्क बांधून.
तेरा लिटर पक्का असतं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे.